सक्षम महिला सक्षम देश असा संदेश देत सांगलीत रविवारी दिशा स्त्रीशक्ती संमेलन संपन्न होत आहे. स उन्नती ते राष्ट्र उन्नती असा संदेश देत रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी पटवर्धन हायस्कूल राजवाडा परिसर येथे सकाळी 10 ते 5 या वेळेत दिशा स्त्रीशक्ती संमेलन होत आहे. या संमेलनामध्ये प्रबोधन, चिंतन आणि रंजन खास महिलांसाठी आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन सांस्कृतिक वार्तापत्र पुणेच्या व्यवस्थापक सुनीता पेंढारकर यांच्या हस्ते होणार असून यावेळी त्या स्त्रीविषयक भारतीय चिंतन या विषयावर सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. याचबरोबर दुपारी सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा महिलांसाठी आयोजित करण्यात आला. यामध्ये श्रीराम स्तोत्र लाटीकाठी सादरीकरण तसेच कथक नृत्य महिला ग्रुप सादर करणार आहेत. तसेच यानंतर महिलांसाठी चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले असून त्याचा समारोप दृष्टी स्त्री अध्ययन प्रबोधन केंद्र पुण्याच्या सचिव डॉक्टर अंजली देशपांडे आणि सुमनताई खाडे यांच्या उपस्थितीत सायंकाळी होणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजन दिशा स्त्री शक्ती संमेलन सांगली यांच्या वतीने करण्यात आले असून यामध्ये मंजिरी गाडगीळ, निशा गाडगीळ, सुमनताई खाडे, ज्योती संजय पाटील, सौ अनघा चितळे, हिरामणी सारडा, विनिता तेलंग यांच्यासहित संयोजन समिती म्हणून डॉक्टर सीमा इंदलकर, माजी महापौर संगीता खोत, डॉक्टर नम्रता कुलकर्णी, प्राची गोडबोले आणि गीतांजली ढोपे पाटील आदी महिला प्रतिनिधी करत आहेत. हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी असल्याने या कार्यक्रमाचा आणि विविध कार्यक्रमांचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी दिशा स्त्री शक्ती संमेलन हे आपल्या सांगलीमध्ये होत आहे. हे पटवर्धन हायस्कूल इथं सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपलं संमेलन होत आहे. मी सर्व आपल्या महिला ज्या की नेतृत्ववान आहेत, मग ती गृहिणीही असो, म्हणजे गृहिणीही आता इतक्या प्रकारचे डिशेस बनवणे असू दे किंवा इतक्या आयडियाज महिलांकडे आलेल्या आहेत, फक्त त्या महिलांना एक दिशेची गरज आहे आणि त्यासाठी हे आपलं दिशा स्त्री शक्ती संमेलन आपण 4 तारखेला भरवत आहोत. तर माझी सर्व महिला भगिनींना विनंती आहे की त्यांनी या दिशा स्त्री शक्ती संमेलनामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि मला नक्कीच असं वाटतं की आपण सगळ्याजणी याल, तर एवढं मी आपल्याला आव्हान करू इच्छिते.